नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण चार ते दोन या टिपक्यांच्या साहाय्याने खूप सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. आपल्याला दोन उभ्या चार ते चार अशी लाईन काढून खाली फक्त आडव्या लाईनीला एक एक टिपके वाढवायचे आहेत दोन. चला तर मग आपण आज महाशिवरात्री स्पेशल रांगोळी काढतोय. पहिले आपण चार ते चार टिपक्यांना पिंड महादेवाच्या पिंडाचा आकार देणार आहोत मस्त असा. पहा तर अशा प्रकारे आपण महादेवाच्या पिंडाचा आकार देतोय त्याला. खाली एक कळी काढतोय आणि आपण कमळ काढणार आहोत. आणि नंतर खाली या दोन रेघा काढणार आहोत. दोन आणि ही तिसरी रेघ. खूप सुरेख असं आपण रांगोळी काढणार आहोत. कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी जागेमध्ये आपल्याला ही काढता येईल. अशा प्रकारे आपण कमळ काढून घेत आहोत. चला तर मग आता कमळ काढून झालेला आहे. खालच्या साईडला आपण नेवाटा काढल्यासारखा रेघा काढून घेत आहोत. एक एक टिंब देऊन अशा रेषा काढून घेतोय कमळाच्या साईडने. दोन दोन रेषा आपल्याला अशा काढायच्या आहेत. वर चक्री काढणार आहोत. आणि त्याला चोंच काढणार आहोत बदक काढल्यासारखे. नंतर आपण अशा पाच पाच पानं काढणार आहोत. तीन. आता या साईडला अशाच पद्धतीने पानं काढणार आहोत.
चला तर आता महादेवाच्या पिंडीमध्ये एक डोळा काढून त्याला आपण साईडने निवाटा काढतोय. विभूतीपट्टा त्याला गोल गोल करणार आहोत. त्याच्यानंतर वरच्या साईडला आपण बेलपत्र आणि चंद्र काढणार आहोत. खूप सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी तयार होत आहे. चला तर आता आपण पिवळा आणि लाल रंग वापरून टिपके देऊन आपण सुंदर असा कलर यूज करतोय. पानांना हिरवा कलर देत आहोत आपण. दोन चक्री काढूयात आणि वरच्या रेषा त्यांना जॉईंट करूयात.
चला तर आता आपली रांगोळी ही पूर्णपणे कंप्लीट होत आलेली आहे. जरूर काढा. महाशिवरात्रीला ही रांगोळी खूप सोपी आणि साधी आहे. खाली एक चक्री काढून आपण शंखाचा आकार देणार आहोत त्याला. खूप सुरेख असं वाटणार आहे तेही. पहा तर किती सुरेख आणि सुंदर रांगोळी आपली ही तयार झालेली आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि जरूर काढा ही कमळातील महादेवाची रांगोळी. Thank you.